जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत amazonची मार्केट व्हॅल्यू दोन ट्रिलियन डॉलरपेक्षा पण जास्त झाली आहे. सीईओ Jeff Bezos यांनी हे काम त्यांच्या डिसिजन मेकिंग स्किलमध्ये मास्टरी मिळवूनच केले आहे. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी त्यांच्या शेअर होल्डर लोकांना एक पत्र लिहिले होते. त्यात त्यांनी दोन प्रकारच्या डिसिजनबद्दल सांगितले होते, जे एंटरप्रेन्युअर आणि एक्झिक्युटिव्ह यांना दररोज घ्यावे लागतात. त्यांनी या लेटरमध्ये हे पण सांगितले होते की हे दोन प्रकारचे डिसिजन कशा प्रकारे घ्यायचे आहेत आणि हा व्हिडिओ त्या लेटर संदर्भातच आहे. मी तुम्हाला सांगेल की त्या लेटरमध्ये Jeff Bezos यांनी कोणत्या दोन डिसिजनबद्दल सांगितले होते आणि तुम्ही त्यातून काय शिकू शकता. या लेटरबद्दल मी फॉक्सच्या वेबसाईटवर एक आर्टिकल वाचले होते. तर बेसिकली ही व्हिडिओ त्या लेटर आणि त्या आर्टिकलवरच आधारित आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता डायरेक्ट येऊया कामाच्या गोष्टीवर. Jeff Bezos यांनी त्यांच्या लेटरमध्ये दोन प्रकारचे डिसिजन सांगितले आहेत, टाईप वन आणि type two. Type one decision हा एका अशा दरवाजाप्रमाणे असतो ज्यातून तुम्ही बाहेर तर जाऊ शकता पण परत आतमध्ये नाही येऊ शकत. जसे की एका चांगल्या पगाराची नोकरी सोडून आपल्या साईड बिझनेसवर फुल टाईम फोकस करणे. amazonच्या बाबतीत त्यांचा टाईप वन डिसिजन होता त्यांचा वेब सर्व्हिस बिझनेस सुरू करणे. त्यांच्याजवळ इथून परत जाण्याचा रस्ता नव्हता आणि आज त्यांचा वेब सर्व्हिस बिझनेस एकशे नव्वद बिलियन डॉलरपेक्षा पण जास्त आहे. Jeff Bezos यांनी लिहिले की असे डिसिजन पद्धतशीर, काळजीपूर्वक, आरामात आणि खूप विचार करून आणि एक्सपर्टकडून सल्ला घेऊनच घेतले पाहिजेत. टाईप टू डिसिजन हे अशा डिसिजनला दर्शवतात जे रिव्हर्सिबल असतात, म्हणजेच तुम्ही वैयक्तिक किंवा काही लोकांचा ग्रुप त्या डिसिजनला बदलू शकतात. जसे की एक नवीन प्रोडक्ट काही कस्टमर लोकांना टेस्ट करण्यासाठी देणे आणि मग त्यांचा फीडबॅकनुसार त्याला बदलून टाकणे, जसे की amazonच्या स्टोअरच्या सेक्शनचा लेआउट डिझाईन करणे. तर चांगले डिसिजन कसे घेतले जातात? नीट लक्ष द्या हो की मी इथे चांगले डिसिजन म्हटले आहे. योग्य किंवा अयोग्य, बरोबर किंवा चुकीचे या शब्दांचा वापर नाही केलाय, कारण की कधी कधी चुकीचे डिसिजन पण पुढे जाऊन चांगले सिद्ध होतात. Bezos लिहितात की तुम्ही तुमच्या आठवड्याचा दहा टक्के वेळ हा टाईप वन डिसिजन घेण्यासाठी लावा, कारण की हे डिसिजन खूप विचार करून घ्यावे लागतात, खूप काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन घ्यावे लागतात आणि हे असे करणे खूप थकव्याचे काम असते, कारण की आपला मेंदू डिसिजन घेऊन थकून जातो. हे त्याच्यासाठी कठीण काम असते. तुम्ही पण कधीतरी निरीक्षण करा की तुम्ही सुद्धा कधी एखाद्या छोट्याशा गोष्टीवर कन्फ्यूज असतात की ते घ्यायचं आहे की नाही घ्यायचं, तर यामुळे तुम्ही थकल्यासारखे होता. बेझोसनुसार जेव्हा तुम्ही रागात असता किंवा तुम्हाला भूक लागलेली असते किंवा तुम्ही एकटे असता किंवा तुम्ही प्रोसेसने थकलेले आहात, तर तुम्ही कधीच टाईप वन डिसिजन नाही घ्यायचं आहे. उदाहरणासाठी, तुम्हाला सोमवारी वैतागल्यासारखे आणि निराश वाटत असल्या कारणाने जॉब सोडून देण्याचा निर्णय योग्य नाही होणार. तुमचे तुमचा नवरा किंवा बायकोसोबत भांडण झाल्या कारणाने तुम्ही त्यावेळी रागात घटस्फोटासारखा मोठा निर्णय घेणे चुकीचे आहे.
टाईप टू डिसिजन तुम्ही बॅच करून घेतले पाहिजेत, म्हणजेच एकसाथ खूप डिसिजन घेतले पाहिजेत. टाईप टू डिसिजन घेण्याची पॉवर तुम्ही तुमच्या टीम मेंबरला पण देऊ शकता किंवा एका कॉन्ट्रॅक्टरला पण आउटसोर्स करू शकता. पुन्हा एकदा, भावनेच्या भरात डिसिजन नाही घ्यायचा आहे. तुम्ही त्या प्रॉब्लेमबद्दल जितके होईल तितके शिकले पाहिजे. तुम्ही अमेरिकन बिलियनियर रे डालिओप्रमाणे सुद्धा डिसिजन घेऊ शकता. आता हे रे डालिओ कोण आहेत? जर तुम्ही रे डालिओला नाही ओळखत तर मग टोनी रॉबिन्सला तर ओळखतच असणार. टोनी रॉबिन्स जे जगातले सगळ्यात मोठे मोटिवेशनल स्पीकर आहेत, कोच आहेत, ज्यांनी लाखो लोकांचे आयुष्य बदलले, ते सांगतात की जेव्हा ते रे डालिओ यांचा इंटरव्ह्यू घेत होते तेव्हा ते इतके चिंतित झाले होते की त्यावेळी त्यांचे पाय थरथर कापत होते. तर ही आहे रे डालिओ यांची पर्सनॅलिटी. तर रे डालिओ कोणताही मोठा डिसिजन घ्यायच्या आधी त्यांच्या विचारांपेक्षा एकदम वेगळे विचार ठेवणाऱ्या एक्सपर्टचा सल्ला घेतात आणि ते एक्सपर्ट त्यांना त्या प्रॉब्लेमची खूप वेगळी माहिती देतात. मग नंतर रे डालिओ डिसिजन घेतात. तर तुम्हीही असे करू शकता. तुम्ही तुमच्या विचारांपेक्षा अगदी वेगळा विचार ठेवणाऱ्या एक्सपर्टचा सल्ला घेऊ शकता. तो एक्सपर्ट कदाचित अशी माहिती देईल जी तुम्ही कधी ऐकली पण नसेल. अनएक्सपेक्टेड रिझल्टसाठी तयार राहा. तुम्हाला तुमच्या डिसिजनचे कित्येक असे रिझल्ट मिळतील ज्याची तुम्ही कधी अपेक्षा पण नसेल केली. होऊ शकते की तुम्ही कदाचित एक प्रोजेक्ट बनवत असणार आणि ते लोकांना खूप आवडतही असेल, पण तुम्हाला हे समजते की ऑर्डर पूर्ण करण्यात आणि टेक्निकल सपोर्ट पुरवण्यात तुमचा खूप वेळ वाया जात आहे. हे असे अनएक्सपेक्टेड रिझल्ट टाईप टू सारख्या डिसिजनला दर्शवतात. याला तुम्ही दुसऱ्यांकडून करून घेऊ शकता, आउटसोर्स करू शकता किंवा तुम्ही पूर्ण प्रोसेस रिव्ह्यू करू शकता. तुम्ही हे ऑर्डर पूर्ण करण्याचे काम, टेक्निकल सपोर्ट पुरवण्याचे काम दुसऱ्यांकडून करून घेऊ शकता. तुम्ही एक प्रोसेस तयार करू शकता. Jeff Bezos लिहितात की जर तुम्ही चुकीचा टाईप टू डिसिजन घेतला तर तुम्हाला त्याच्या रिझल्टनंतर जास्त वेळ थांबून नाही राहावे लागणार. तुम्ही परत दरवाजा उघडून आतमध्ये जाऊ शकता. टाईप टू डिसिजन तुम्ही किंवा तुमच्या टीमने खूप फास्ट घेतले पाहिजे. एक नवीन एंटरप्रेन्युअर एक नवीन सॉफ्टवेअर विकत घेऊ इच्छितो तर तो त्याच्या कॉस्टला खूप काळजीपूर्वक कॅल्क्युलेट करेल, कारण की त्याची ही चॉईस त्याच्या कॅश फ्लोवरती परिणाम करेल. त्याला असे सोल्युशन पण शोधावे लागेल जे वापरण्यासाठी सोपे असेल आणि कदाचित ते इंटरनेटवर रिव्ह्यू वाचण्यात आणि मार्केटमध्ये ज्या पण दुसऱ्या सर्व्हिसेस अवेलेबल आहेत त्यांना टेस्ट करण्यात पण खूप वेळ लागेल. विपरीत एक सेट झालेला एंटरप्रेन्युअरला वाटेल की एखादा सॉफ्टवेअर विकत घेण्याआधी त्याच्या टीममधला कोणी मेंबर त्याला खूप सारे ऑप्शन सजेस्ट करेल. मग त्यानंतर तो याच्या कॉस्टचा अंदाज लावेल आणि तो हे पण बघेल की त्याला त्याच्या एम्प्लॉईला या सॉफ्टवेअरची ट्रेनिंग द्यायला किती वेळ लागेल.
तुम्ही जे पण डिसिजन घेत आहात त्यात जो पण रिस्क आहे तुम्ही त्याची जबाबदारी घ्या. बहुतेक वेळा तुम्हाला त्या डिसिजनमधून खूप फायदा मिळतो ज्याचा तुम्ही विचारसुद्धा नसतो केलेला. विपरीत तुम्हाला हे वाटत असते की त्या डिसिजनमुळे तुम्हाला खूप नुकसान होईल, पण खूप मोठा फायदा होऊन जातो. जर रीडर पुस्तकाची हार्ड कॉपी विकत घेऊ शकतात तर डिजिटल डिव्हाइसवर पुस्तक कोण वाचेल? का एक ई कॉमर्स कंपनी क्लाउड होस्टिंगच्या बिझनेसमध्ये जाईल? काय लोक त्यांच्या सामानाच्या डिलिव्हरीसाठी ड्रोनवरती विश्वास ठेवतील? बेझोस लिहितात की जर तुम्हाला शंभर टक्के रिटर्नचा दहा टक्केसुद्धा चान्स दिसतोय तर तुम्ही तो डाव खेळला पाहिजे. किंडल आणि क्लाउड होस्टिंगच्या बिझनेसमध्ये बेझोस यांना मोठा रिटर्न दिसून येत होता, पण त्यांना पूर्णपणे खात्री नव्हती की हे यशस्वी होईल की नाही. पण त्यांनी डाव खेळला, रिस्क घेतली आणि त्यांचे ते डिसिजन योग्य ठरले. अपयशासाठी तयार राहा. amazonने मागील काही वर्षात बहुतेक गोष्टींवर डाव खेळला आहे. त्यातील किंडल आणि क्लाउड सर्व्हिस बिझनेस यशस्वी झाले. दुसरे बिझनेस जसे की Amazon webstore, Amazon firephone खूप बेकार फ्लॉप झाले आणि त्यामुळे amazonला जवळजवळ बारा करोड डॉलरचे नुकसान झाले होते. बेझोस असे मानतात की अशा प्रकारचे अपयश हे कामाचा एक भाग असतो. ते बोलतात की तुमचे दहापैकी नऊ डिसिजन चुकीचे ठरतील, पण तो एक योग्य डिसिजन तुमच्या त्या नऊ चुकीच्या डिसिजनची भरपाई करून टाकेल. त्यामुळे हिंमत दाखवणे खूप गरजेचे आहे. जे मोठे यशस्वी लोक असतात त्यांनी भूतकाळात खूप नुकसानीचा सामना केलेला असतो. शेवटी जे एंटरप्रेन्योर आणि एक्झिक्युटिव्ह आपल्या डिसिजनमुळे मिळालेल्या रिझल्टला मिठी मारतात, त्याचा पश्चाताप नाही करत बसत, ते खूप काही शिकतात. विपरीत डिसिजनमुळे आलेल्या रिझल्टला बघून पळून जाणारे लोक काहीच नाही शिकत. तर मित्रांनो, या गोष्टी सांगितल्या होत्या amazonचे फाउंडर Jeff Bezos यांनी दोन हजार पंधरामध्ये त्यांच्या शेअर होल्डर लोकांना लिहिलेल्या एका लेटरमध्ये. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक नक्की करा. तुमच्या लाईक्समुळे मला प्रोत्साहन मिळते अशाच नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. Thanks for watching. नमस्कार.